कवी शब्दांचे ईश्वर ही उक्ती आपल्याला माहितीच आहे. कोणतंही साधं निसर्ग रूप किंवा एखादी साधी घटना पण या कवींना किती वेगळी दिसते आणि म्हणूनच कधी कधी कविता वाचताना आपण अचंबित होऊन जातो. असं कोणत्याही निसर्ग घटकाशी किंवा प्रसंगाशी सहज लढीवाळ नातं जोडून शब्दात गुंफण्याचं ज्यांना सामर्थ्य आहे ते कवी म्हणजे सुपे बारामती इथले हनुमंत चांदगुडे. कविता शब्दगंधित होणं म्हणजे काय हे त्यांच्या कविता वाचताना आपल्याला अनुभवायला मिळतं. एक एक भन्नाट रूपक प्रतिमा घेऊन वृत्तबद्ध लयबद्ध रीतीने त्यांच्या कविता आपल्यासमोर येतात. बिलाईताचे अवघे काटे हातामध्ये मुचल्यावर, तशीच सलते उरात कविता ओळ एखादी सुचल्यावर, असं म्हणणाऱ्या हनुमंतदादांना सिद्धहस्त लेखणी लाभलेली आहे.
वा वा वा. क्या बात, क्या बात.
कोणताही काव्यप्रकार त्यांना वर्ज्य नाही. लावणी, छक्कड, फटका, सवाल जवाब, संविधान गीत, चित्रपट गीत असे सगळे काव्यप्रकार त्यांनी हाताळलेले आहेत. आत्ता त्यांची एक निसर्ग कविता आपण पाहूया. या कवितेचं वैशिष्ट्य असं आहे की खूप अप्रतिम विशेषणं त्यांनी योजली आहेत. म्हणजे चांदण रात आहेच, पण ती गोंधण गोरी आहे.
हम्म.
काजवा कसा आहे? धुंद आहे. काचबिंदी नदी तिचा काठ मौन भारलाय बरं का, आणि गंध भारल्या ललकाऱ्या, झिम्मड होणारी पहाट लाली, अशी एकापेक्षा एक अप्रतिम विशेषणं या कवितेमध्ये येतात.
हम्म.
ऐकूया त्यांची ही कविता. गोंदणगोऱ्या चांदणराती बोलू लागली गार हवा, पांदी मधला धुंद काजवा पेरीत जातो सूर नवा.
हम्म.
काचबिंदिगा नदी वाहते काठावरती येत जरा, काचबिंदिगा नदी वाहते काठावरती येत जरा, रूप देखणे पाहून झुरतो हळूच गाणी गात झरा. मौन भारला काठ पाहतो आकाशीचा चंद्रदिवा, पांदी मधला धुंद काजवा पेरीत जातो सूरनवा. गंध भारल्या ललकाऱ्यांनी वाऱ्यालाही फुटे गळा, गंध भारल्या ललकाऱ्यांनी वाऱ्यालाही फुटे गळा, रसाळ देही पैंजन पायी रसरस लागे ऊसमाळा. डोळ्यामधुनी उडत जातो अशा रूपाचा एक थवा, पांदी मधला धुंद काजवा पेरीत जातो सूरनवा. बाशिंग बांधले फुलझाडांनी, बाशिंग बांधले फुलझाडांनी, गंध भारल्या बनामधी, झिम्मड झाली पहाट लाली तांबड फुटतंय मनामधी. घरट्यामधुनी पक्षी पाहती डोंगरा आडचा लाल दिवा, पांदी मधला धुंद काजवा पेरीत जातो सूर नवा, पेरीत जातो सूर नवा.
वा.